राम जय जय राम.
हात मोकळे करा. राम सिया राम सिया राम जय जय सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. धन्यवाद मायबापू. या ठिकाणी पामराकडे यावं आमचं परमभाग्य म्हणावं लागेल या ठिकाणी. अहो, सूर्यानं असणारं सूर्याचं काम त्या ठिकाणी करावं. उगा असणाऱ्या दिव्यानं फुडफुड करावं का समोर, सूर्याच्या समोर? करू नये. परंतु सूर्य अस्त झाल्याच्या नंतर, मावळल्याच्या नंतर दिव्यानं पण दिव्याचं आपलं काम करावं. त्या दिव्यास्वरूप असणाऱ्या आमच्याकडे सेवा आलेली आहे आणि सेवा असणाऱ्या हनुमंतरायाच्या चरणामध्ये आम्ही जशाही प्रकारे वेडेवाकडी शब्दामध्ये आम्हाला कराईल अशी तुमच्या मायबापाच्या सर्वांच्या चरणावर असणारी सेवा आम्ही समर्पित करण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी हनुमंतराय असणारे म्हणजे त्या ठिकाणी उड्डाण करत असता वेळेस ज्या वेळेस असणारे द्रोणादी पर्वत असणारे आपल्या हातावर घेऊन जातात, जात असता कारणाने त्या ठिकाणी असणार भरताने असणारा बाण सोडला, रामनामाचा बाण सोडला आणि तो बाण असणारा हनुमंतरायाच्या चरणाजवळ असणारा आला आणि हनुमंतरायाला भरताच्या भेटीला या ठिकाणी घेऊन आलेला आहे. आल्याच्या नंतर काय सांगा मला समोरचा प्रसंग.
भरत श्रीराम निज भक्त, भरत भक्ती उल्हासित, आचार्य भक्ती भरतास, भरती निर्भक्त चराचरा.
या ठिकाणी असणारा दोघही असणारे म्हणजे
वेले भरत पल्लाळे निज भक्ती.
असणारा ओलावा आहे म्हणले दुष्काळामध्ये असणार थेंबा थेंबा भावाला म्हणजे सावतर भावाला या राज्यगादीपासून दूर ढकललं, 14 वर्ष असणारा वनवासात पाठवलं आणि त्याच वियोगाने असणार या ठिकाणी भरतानं काय केलेलं आहे महाराज या ठिकाणी.
महाराज